तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर आज मी आणि साहिल चाललो आहे पुण्याला. तर पुण्याला जाण्याचं कारण काय आहे ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये समजेलच. तर आत्ता आम्ही आहे पेट्रोल पंपावरती. तर गाडीची टाकी झालेली आहे फुल. तर साहिल थोडा गाडीत हवा मारतोय तर ते प्रेशरनी. तर गाडीमध्ये हवा वगैरे चेक करून झाली की मग आम्ही जाऊयात आपल्या पुढच्या प्रवासासाठी. तर वातावरण तर थोडंसं आहे चांगलं, पण पाऊस काय करतोय काय माहिती. पण बॅगेत सगळे कपडे तयार आहेत पावसाचे. आणि हे आजचं आउटफिट हे बघू शकता. तर मग चालतंय, निघूयात आता आपण इथनी. तर पुढे आमचा एक मित्र आमची वाट बघतोय, जे खूप मेसेजवर मेसेज येतात, कारण की आम्हाला झालेलं थोडा उशीर निघण्यासाठी. मग जाऊयात आता, दाखव तुम्हाला पुढे कसं काय होतंय. चला जाऊया. तर भाई फायनली आलो आहे आम्ही पुण्यात तुळशी बागेत. आणि आमचा मित्र यश सावले, याला तुम्ही ओळखत नसाल, पण आता तुमची ओळख होईल. तर आता थांबलो इथं साहिल भाऊसाठी जरा. आणि हे नियोजन शनिवारचं स्पेशल साहिल भाऊंसाठी. तर मग काय म्हणणं आहे त्याच्यावर तुमचं? येणार का?
येणार येणार यायला.
यायलाच लागतंय. चला जाऊयात, काही गणपतीची खरेदी करू. पुढे काय काय तुम्हाला दाखवतोच. चला मग जाऊयात आता. तर इथे चाललं आहे मंडईच्या गणपतीचं डेकोरेशन, बघू शकता तुम्ही. आणि याच्याच पुढे आपलं श्रीमंत दगडूशेठ यांचं पण डेकोरेशन चाललं आहे. तर ते समोर दिसत आहे तुम्हाला. तर हे तुम्ही बघू शकता, हे आहे दगडूशेठ गणपतीचं डेकोरेशन चाललेलं आहे. तर मग यश, कशाचं आहे डेकोरेशन आहे? पद्मनाथन या मंदिराचं डेकोरेशन आहे. तुम्हाला जर माहिती असेल तर खूपच चांगली गोष्ट, नसेल माहिती तर गुगल करून घ्या. चला मग पुढे काय काय होते दाखवतो तुम्हाला. तर असं काहीसं आहे डेकोरेशन, समोर बघू शकता तुम्ही. तर जेव्हा हे फायनली पूर्ण होईल त्यावेळेस आम्ही येणारच आहोत, त्यावेळेस तुम्हाला पूर्ण बघता येईल. तर हे आमचे कुठे गेले सगळे? चला आपण जाऊयात आता पुढे. हे बघा फोटोशूट. तर आता आलो दगडूशेठ गणपतीला, तर दर्शन झालेलं आहे. तर आम्ही आता चाललेलो आहे आमच्या पुढच्या खरेदीसाठी. चला मग जाऊया. दर्शन झालेलं आहे. आतला सीन काही घेता आलं नाही, कारण की आतमध्ये श्रींच्या मूर्तीचं कलरिंग चालू आहे. तर त्यावेळेस फोटो घेणं काय बरोबर वाटत नाही. तर एकदा पूर्ण झालं की त्यावेळेस आपल्याला बघायला भेटेलच, आपण परत आलो. जाऊया आता पुढे. बस. तर अशा खूपच साऱ्या व्हरायटीज आहेत गणपती डेकोरेशनसाठी. तर आम्ही आता आलो आहे भोरे आळीत. तर तिथं पण खूप नवीन नवीन असे डेकोरेशन साहित्य भेटत असतं. तर हे दोघं आमचे मेन माणूस यश भाऊ सावले यांच्या निर्देशनाखाली प्रवास चालूच आहे.
आपल्याला पण काही आवडलं तर नक्कीच घेऊ.
Turn right at Bhagwan Adinath Chowk onto Jaydev Prasad Road.
आणि मॅपमध्ये आलेला भाई इग्नोर मारा जरा. भाई फुल गर्दीच गर्दी आहे, तरी आता काहीच गर्दी नाही आहे. जसे जसे गणपती जवळ येतील तर गर्दीचे प्रमाण वाढतच जाणार आहे. गणपती आणि पुण्यात गर्दी नाही असं होऊ शकत नाही भाऊ. अर्धा तास झालं नुसतं फिरतोयच आम्ही, पण यांना काय काय आवडत नाहीये. आणि हो आमचा यश नुसतं फिरवतोय, त्याला म्हणतोय एखाद्या दुकानात जाऊ आतमध्ये बघू, त्याला लांबनीच बघायचं. गणपतीच्या डेकोरेशनवरने अचानक परफ्यूमच्या खरेदीसाठी साहिल भाऊंचं मन वळलेलं आहे. तर मग साहिल कोणासाठी घ्यायचं आहे परफ्यूम? साहिल चाललंय चॉईस. साहिल हे घेऊन टाक. <laughs> आणि यश भाऊ भाई तो चाललंय काय नक्की. आणि इथं वाटेवरच गणपतीसाठी मखर बघण्यासाठी आलो आहे. खूपच छान छान व्हरायटीज आहेत, तर चला एक एक बघूयात. चालेल बघ कडक भाऊ, चालेल नाईस. हम्म
घरी तुम्हाला बॉक्स पॅकिंग देणार,
आम्हाला घरी जाऊन
पॅक कसं
सेपरेट करून तुम्हाला इथे दाखवणार.
म्हणजे पूर्ण हे अख्खं डिसमेंटल करून आपल्याला देणार आणि आपल्याला सांगणार कसं नेट जो जॉईन करायचं आणि तसं आपण घेऊन जायचं घरी.
कशा मला हाताचा वास बघू जरा.
दुसरा होता माझ्या तो होता साहिल भाऊंनी आमच्या परफ्यूम घेतलेला आहे, पण आता असं वाटत आहे की मोक्कर पैसे घालेत, पण फ्रेग्रन्स चांगला होता. परवा कळेन आता कॉलेजला आलं कसा होता कशाला. <laughs> अरे खूप छान आहे महादेवाची पिंड. तर भाई मखर तर क्वालिटी होते, पण प्राईस बघूनच आम्ही बाहेर आलो. आम्हाला कळलंय आपलं काम नाही येतं, तर जाऊयात पुढच्या दुकानात. चला जे शॉप पाहिलं होतं आम्हाला ते मिळालेलं आहे. साहिल भाऊ करत आहे चॉईस. दादा तर तुम्हालाही तुमच्या गणपतीसाठी काही घ्यायचं असेल तुम्ही इथे नक्की येऊ शकता. हे दुकान आहे बोरेआळीत, राज एम्ब्रॉयडरीज म्हणून.
भाई मला त्यातलं काही कळत नाही. आमचे दोन अनमोल रतन रत्न शोधतात.
अरे पण तू बनवणार कधी? माझ मला माझ एक दोन
दोघं झालेत कन्फ्यूज.
बारो बोनियो.
सगळंच चांगलं दिसतंय. तर हे झालेलं आहे फायनल.
करू.
तर ते दोन तर फायनल झालेत. कसे वाटतात कमेंट करून सांगा. अजून बघतोय पुढे काय साहिल भाऊ, अजून काय आवडतंय का? सब्र करो. झालं
नाहीये.
भाई, आलो दुसऱ्या दुकानात, पण जे पाहिजे ते इथे नाही आहे. तर मग आता जाऊयात पुढे.
आज वाजता रात्री.
नाही माझं तर काही काम नाही जास्त, मला काही जास्त काय आवडत नाही येतं. या दोघांबरोबरच फिरतोय मी. फुल टाइमपास. पंधरा हजार स्टेप्स पूर्ण होतील वाटतं आज. साहिल फुलांच्या बागेत आलं वाटतंय का? <laughs> मग घेऊन टाक एखादा, पण देणार कोणाला? <laughs> तर शॉपिंग झालेली आहे डन. आणि आता आम्हाला यश भाऊंकडनं आहे पार्टी, कारण की त्यांनी घेतलेली आहे नवीन गाडी. साहिल साहिल जरा बिझी आहे फोनमध्ये. आणि हा यश नॉनव्हेज साहिलसाठी, ओके. शेर कभी घास नाही खाता. आम्ही दोघं व्हेज आहे, व्हेजेसपर्यंत थांबलो. आणि हे बघा भाऊचं स्नॅप काढायचा मोह आवरत नाहीये. खाणार तर आहे व्हेज, पण भाई ठीक आहे चलो. आता आमची पण वाट बघू. जेवण झाले तर पुढं अजून काहीतरी कुठेतरी जायचं आपल्याला. हो काय होते पुढं कळेलच तुम्हाला. तर भाई फायनली सगळी कामं झालेली आहेत आता, आणि ज्यासाठी आलो ते पण झालेलं आहे, ते तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये. तर आत्ता मी आलो होतो माईकडे, माईकडे थोडासा आराम केला आणि आता मी आणि साहिल निघालो आहे घराकडे. ते ॲज युजली साहिल फोनवर बिझी आहे, त्यामुळे आता जाऊयात निघूयात. मध्ये थांबलो तर कुठेतरी थांबू. हां, आपल्या त्रिमंदिरला जायचं आहे, त्रिमंदिरामध्ये दर्शन घेऊ आणि निघूयात आपल्या परतीच्या प्रवासासाठी. चला मग आता जाऊयात. मध्ये आधी काय झालं तुम्हाला कळेल नाही आता. चला मग परतीच्या मार्गावर चाललोच होतो, जाता जाता त्रिमंदिरात दर्शन घेऊ. चला मग जाऊयात आतमध्ये.
तर खूपच छान असे दर्शन झालेले आहे. तर थोडा वेळ जरा बसू, थोडा आराम करू आणि निघूयात आपल्या पुढच्या प्रवासासाठी. तुम्ही पण यांना मंदिरात नक्की व्हिजिट करा, म्हणजे आपल्या चॅनलला नवीन असतील ते. म्हणजे या मंदिराबद्दल तुम्हाला या मंदिरात जर तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता खूपच छान आणि प्रसन्न वातावरण आहे इथे.